भारतीय जनता पार्टी Pachora मंडळाच्या वतीने आज दिनांक 8 ऑगस्ट 2025 रोजी सायंकाळी 5 वाजता Pachora शहरातील छत्रपती शिवाजी महाराज चौक येथे माजी मंत्री एकनाथ खडसे यांच्या भूमिकेचा तीव्र निषेध व्यक्त करण्यात आला. महिला आयोगाच्या अध्यक्षा रुपाली चाकणकर यांनी केलेल्या गंभीर खुलासानंतर एकनाथ खडसे यांनी आपल्या जावयाचे समर्थन करत महिलांच्या अस्मितेचा अपमान केला. हे वर्तन निंदनीय, लज्जास्पद आणि काळीमा फासणारे आहे. एकनाथ खडसे यांचा जावई डॉक्टर प्रांजल खेवलकर यांच्या घाणेरड्या कृत्याबद्दल आमदार एकनाथराव खडसे यांनी त्यांची पाठराखण केली. या घटनेचा निषेधार्थ आमदार एकनाथ खडसे यांच्या प्रतिमेस जोडे मारून Pachora शहरात जाहीर निषेध व्यक्त करण्यात आला. या प्रसंगी मान्य जिल्हा सरचिटणीस तथा ज्येष्ठ पदाधिकारी सदाशिव आबा पाटील, शहराध्यक्ष दीपक भाऊ माने, शहर सरचिटणीस जगदीश पाटील, समाधान पाटील, उपाध्यक्ष सतीश देशमुख, चिटणीस प्रदीप पाटील, उमेश माडी, वीरेंद्र चौधरी, बबलू मराठे, युवा मोर्चा जिल्हा उपाध्यक्ष राहुल गायकवाड, युवा मोर्चा शहराध्यक्ष योगेश ठाकूर, युवा मोर्चा शहर सरचिटणीस रोहन मिश्रा, प्रदीप चौधरी, सुनील देशमुख, विलास पाटील, वाल्मिक माने, राहुल महाजन, सनी जगताप, कुमार खेडकर, वाल्मिक जाधव, विशाल मोरे, हरीश पाटील, विजय सोनवणे आदी पदाधिकारी व कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते.
आज भारतीय जनता पार्टी व अमोलभाऊ शिंदे यांच्या नेतृत्वामध्ये आज आम्ही जोडे मारो आंदोलन केलेलं आहे. त्याचं कारण असं की प्रांजल खेवलकर यांनी जे लैंगिक अत्याचार जे केलेले महिलांवर, त्यांची पाठराखण एकनाथ खडसे यांनी केलेली आहे. त्यामुळे आम्ही एकनाथ खडसे यांचा जाहीर निषेध करतोय.
भारतीय जनता पार्टीचा
विजय असो!
धिक्कार असो, धिक्कार असो!
नाथाभाऊचा धिक्कार असो!
आमच्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर क्लिक करा आणि हो, शेअर करायला विसरू नका.